हॅलो, नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे बघा, कार्तिकचे पप्पा आहे ना सकाळ सकाळी भाजी आणायला ना साताऱ्यात गेलते. सकाळी काहीतरी 6 वाजता गेलते. हे बघा, भाजी घेऊन आले. तर आता वाजले 8:30 वाजले. तर आमचा नाश्ता वगैरे सगळं झालं आहे. तर कार्तिकचे पप्पा गेले कामावर, तर कार्तिक गेला शाळेत. तर आता मी उरकून घेते, पहिले हे सगळं उरकून घेते. तर हे बघा, मी कसं मी ठेवते ते तुमच्यावर शेअर करते. हे छोटंवालं बास्केट आहे ना, त्याच्यात वाटाणे ठेवून आणि घेवडा ठेवून घेते. तर सगळे असे वाटाणे आहेत ना, सगळे भरून घेते आणि त्याच्यानंतर मग घेवडा टाकते. तर माझ्याकडे ते भाजी ठेवायचे छोटे छोटे आहेत ना ते बॉक्स, ते नाही माझ्याकडे. गोल डबे आहेत, त्याच्यात मी ठेवते. तर गोल डब्यात काय काय ठेवते बघा, कोथिंबीर, मिरच्या, अद्रक आणि कढीपत्ता वगैरे ठेवते आणि भाजीपाला ह्याच्यात टाकते. आणि हे सगळं घेवडा ठेवून घेतलं ना, तर हे बघा कसे सगळं ठेवते ह्याच्यात. आणि त्याच्यानंतर मग टमाटर आणि काकडी आहेत ना, ह्याच्यात ठेवून घेते. टमाटर जास्त असला तर फक्त ह्या मोठ्या बास्केटमध्ये ना तर मी टमाटर ठेवते आणि एका साईडला मी असं काकडी असली ना काकडी ठेवते आणि काकडी नसली की टमाटर गच्च झालं तर मग मी काय करते, एक बास्केट हे आहे टोपलं आहे ना छोटंसं, त्याच्यात काकडी वगैरे ठेवते. हे सगळं टमाटर आहे ना ठेवून घेते, त्याच्या साईडला ना काकडी ठेवून घेते. हे सगळं भरून इथं ठेवते आणि त्याच्यानंतर हे भरून झाल्यानंतर ना डीप क्लीन करून घेते फ्रीजचं. तर हे काकडी असं सगळं भरून ठेवते. हे बघा, बाकी सगळं स्वस्त भेटलं, टमाटर थोडं महाग भेटलं आहे, त्याच्यासाठी 2 किलोच आणले टमाटर. तर मी एक कपलं काकडी त्यासाठी बाजूला ठेवते. आणि मिरची आहे बघा, मिरची आहे ना मी असं डब्यात भरून ठेवते हे बघा. आणि आलं पण डब्यात भरून ठेवते. तर आलं ना ओलं असलं ना, म्हणजे असं पाणीशी पडलं असेल, थोडंसं माती वगैरे असलं ना, स्वच्छ धुवून घ्यायचं आणि थोडं पाच मिनटं ना थोडंसं उन्हाला ठेवायचं. उन्हाला नाही ठेवलं तरी कपड्याने स्वच्छ असं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर थोडंसं 15-20 मिनटं असं हवेला ठेवायचं, त्याच्यानंतर डब्यात भरून ठेवायचं आणि अजिबात बुरशी लागत नाही, अजिबात खराब होत नाही. नाही तर तसंच भरून ठेवलं तर खराब होतं, माझ्यावर झालं आहे म्हणून मी तसं सांगते तुम्हाला पण. मग तेव्हापासून ठरवलं, आलं आहे ना धुवून घेते आणि थोडंसं सुकवते, हवेशीर ठेवते, त्याच्यानंतर डब्यात गच्च भरून ना फ्रीजमध्ये ठेवते. काही होत नाही, खराब होत नाही. जेवढे दिवस टिकायचं लवकरच्या लवकर आलं पण संपवायचं पण. डब्यात मिरची भरून ठेवली, त्याच्यानंतर आलं भरून ठेवते. तर मिरचीला तर काही होत नाही, तर आम्हाला काही सारखं लागते, आठवड्याला 2 वेळा तर लागतंच लागतं. तर पावशेर आठवड्याला एकदा लागते, कारण की मिरची तेवढं आमच्या घरात खातात. मिरची म्हणजे मिरचीचा पदार्थ भरपूर होतो, पोहे वगैरे हे तर सारखंच होतं म्हणून मिरची जास्त लागते आम्हाला. तोंडी लावायला पण छान लागते. तळून घेऊन वरण भात केला की थोडीशी सुकी भाजी केली की मिरची बरोबर छान लागते. जसं वडापाव बरोबर मिरची छान लागते ना, तसं वरण भात बरोबर ना मिरची छान लागते. एकदा तुम्ही पण करा बघा. तळायचं आणि वरतून ना थोडंसं मीठ ना स्प्रे करायचं. त्याच्यानंतर गरम गरम वरण भात आणि मिरची आणि थोडंसं सुकी भाजी कोणची पण असू दे, बघा तसं ट्राय करा, एवढं छान लागतं ना. कोथिंबीरचे पेंड्या आहेत ना 2 आणले, तसंच मेथीचे पण पेंड्या 2 आणलेत. आणि हे सगळं असं निवडून ना डब्यात भरून ठेवते. आणि देठपर्यंत थोडंसं देठं घेते, जास्त घेत नाही. ते देठं आहेत ना कापून वरण भात बरोबर टाकलं तरी छान लागतं, नाहीतर आपण उपीट करतो ना त्याला असं देठं कापून टाकायचं, एवढं छान लागतं ना. पोहेमध्ये पण छान लागतात, म्हणून जास्त देठं नाही घ्यायचं, कमीच घ्यायचं देठं. हे बघा मी कशी घेते. आणि हे सगळं निवडून ना, आणि डब्बा ड्राय असायला पाहिजे आणि कोथिंबीर पण ओली नसायला पाहिजे, तर छान टिकते मस्त. 15 दिवस कोथिंबीरला काही होत नाही, कारण की मी नेहमी तसंच येऊन करते म्हणून तुमच्यावर शेअर करते. कोथिंबीर सगळे असं निवडून घेते, त्याच्यानंतर मग डब्यात भरून ठेवते. हे बघा 2 डबे झालेत आणि एकात टमाटर काकडी, एकात भाजी सगळं आणि कोथिंबीरचे 2 डबे आहेत. हे बघा हे सगळं इथं ठेवते. त्याच्यानंतर मग जाते फ्रीज साफ करायला. हे बघा कोथिंबीरचे 2 डबे. आता मी फ्रीज साफ करून घेते. हे बघा, तर हे तर रोज हाताखाली तर येतच आहे, पण आठवड्यातून एकदा असे डीप क्लीन करून घेते फ्रीजची पण, कारण की बरं पडतं आहे. आपण पटापट स्वयंपाक केलं किंवा कसला पण हात लागतो स्वयंपाकाचा, ओला हात लागते किंवा पिठाचा हात लागते आणि आपण गडबडी सामान आतमध्ये कसं पण ठेवतं, तर मग ते सिस्टमॅटिक राहत नाही, तर गडबड कसं पण होते. तर काय करायचं, आठवड्यातून एकदा आपण फ्रीज साफ करून घेतलं ना, असं पुसून घ्यायचं ओल्या कपड्याने सगळं. फ्रीजला आतलं सामान आहे ना पूर्ण व्यवस्थित ठेवलं ना तर छान लागतं. परत आठवड्याच्या नंतर मग खराब होतच होतं. माझं तर तसंच होतं, म्हणजे मला आठवड्यातून एकदा साफ करावंच लागतं. आणि हे बघा ट्रे ठेवला, हा बास्केट म्हणतात, ट्रे म्हणतात, काय म्हणतात. आणि हे भाजीचं हे बघा, हे पण ठेवून घेते ह्याच्यात. सगळ्यात महत्त्वाचं, फ्रीज साफ करताना लाईट, फ्रीजची लाईट आहे ना बंद करून टाकायचं, वायर बाजूला काढून ठेवायचं, सॉफ्ट म्हणजे लागायचं असते. तर अजिबात चालू फ्रीजमध्ये साफसफाई काही करायचं नाही. मी तसंच करते. पहिले काय करते, बटन बंद करते, वायर बाजूला काढून ठेवते आणि अख्खा फ्रीज साफ करून घेते. त्याच्यानंतर सगळे डबे असे ठेवून घेते. हे बघा लाईनीत व्यवस्थित सिस्टमॅटिक ठेवून घेते हे बघा. आणि त्याच्यानंतर हे सगळं ठेवून घेतलं तर मग तेव्हा मी फ्रीज ना ऑन करते, तोपर्यंत करत नाही. तर मला ना ते भाजी बाकीचे ठेवायला जागा भेटली, फ्लावर वगैरे ठेवायला नाही भेटलं म्हणून एका साईडला असं ठेवलं हे बघा. आणि हे लागणार आहे संध्याकाळी, तर लगेच इकडे ठेवलं एका साईडला. हे बघा कसं ठेवलं आहे, छान वाटतं ना. आणि इकडे बघा, इकडे पण ठेवून घेते सगळं.
ह्याच्यात ना चेरी आहे, तर शिरामध्ये टाकायचं टाकायचं लक्षात राहत नाही एकाच. आणि ना हे संपलं, टुटी फुटी होते ना ते संपलं आहे. आणि तर ते चेरी आणि टमाटर सॉस आहे ते एका साईडला ठेवून घेते आणि सगळं असं ठेवून घेते सगळं व्यवस्थित. तुम्हाला दाखवते मी कसं ठेवते. आणि हे काय भाजी, ही भाजी कोथिंबीर, हे सॉरी मेथी लगेच संपणार संध्याकाळी. आणि हे बघा गवारी ठेवण्यासाठी ना जागा नव्हती म्हणून ते ह्याच्यात ठेवले, बाऊलमध्ये ठेवले. आणि ह्याच्यात फ्रीजमध्ये काही नाही, फक्त ना काय म्हणतात बटर आहे. आणि इथं बघा टमाटो सॉस आहे, इथं हे ठेवलेत. आता फ्रीज साफ करून घेते वरतून पण. हे बघा हे बाऊल आहे, एका बाऊलमध्ये फ्रीज ठेवलं आहे ब्लू कलरचं, त्याच्यात गवारी आहे, बाकीचे बाऊल वरती आहे. हे भाजी वगैरे धुवायला, तांदूळ वगैरे धुवायला बरं पडतं म्हणून ते घेऊन आली आहे. तीन एक छोटं मोठं आणि छोट्यामध्ये आपल्याला बेसनचं म्हणजे पोळी करायचं असलं ना ते बरं पडतं आहे, त्याच्यासाठी ते घेऊन आली. आणि फ्रीज बघा वरतून सगळं साफ करून घेते. आणि माझं फ्रीज आहे बघा बंद आहे, तुम्हाला दिसत असेल, तुम्हाला दाखवते बघा. आणि वरती आहे ना ज्योतिबाचं फोटो येते छोटंसं, ते किती वर्ष झालं ते तसंच आहे. आणि नेमकं ते फ्रीजच्या इथंच आहे. तर नाही म्हटलं तरी 7-8 वर्ष झालं ते एवढूसंच फोटो आहे, ते प्रसाद बरोबर येतं ना आणि तेवढंच आहे. आणि माझ्याबरोबर आहे ते, आणि बरोबर त्या फ्रीजच्या इथंच आहे. माझं फ्रीज कुठं कुठं असतं ना तिथं तिथं असतंच असतं ते. तर मी पण बघितलं ते हलत पण नाही घरातलं आणि कुठं हरवत पण नाही, ते तिथंच आहे. ज्योतिबाचा प्रसाद आला ना तेव्हापासून आणि ते घरात आल्यापासून ते फोटो, ज्योतिबाचा फोटो आल्यापासून ना हललंच नाही. आणि 3 घर चेंज केलेत मीने, म्हणजे 1 RK, 1 RK आणि 1 BHK असं झाले, 3 चेंज केलेत, तिन्ही घरात तेच आहे फोटो. तर सांगायचं आहे की एखादा छोटासा फोटो वगैरे असला ना, रूम शिफ्टिंग वगैरे करताना हरवायला पाहिजे ना, तर अजिबात हरवलं नाही म्हणून तुम्हाला सांगितलं. तर इथं बघा डीप क्लीन करून घेते पूर्ण, ते बास्केट वगैरे सगळं काढून खाली ठेवते आणि सगळं फ्रीज असं पुसून घेते ओल्या कपड्याने, 2-2 वेळा असं पुसून घेते साईडनी वगैरे. आणि ना फ्रीजला ना थोडंसं पेस्ट ठेवायलाच पाहिजे. आणि ही ज्या पाटचं आहे ना ते काय म्हणतात त्याला जाळी वगैरे अजिबात भिंतीला चिपकून द्यायचं नाही, थोडं पेस्ट ठेवायचं. आणि इथून सगळं पुसून घेते. सगळं पुसून झाल्यानंतर सगळे डबे वगैरे ठेवले, सगळं झाल्यानंतर ना तेव्हा मी फ्रीज ऑन करते, तोपर्यंत नाही करत. हे बघा असं रोज ना रोज तर फ्रीज साफ करावंच लागते आणि आठवड्यातून एकदा असं पुसते मी. फ्रीजला कवर टाकून घेते, एक चॉकलेटी कलर आहे आणि एक मरून कलर आहे. फ्रीजचं कवर आहे ना हे एक लोकल शॉप आहे ना तिकडे आमच्या इथं, तिथून घेतलं आहे. जास्त महाग नाही, 150ला 2 घेतले ते. तर हे घेऊन आले. तर बराच वर्षांनी टिकला पण, अजिबात फाटलं वगैरे नाही, व्यवस्थित टिकला. आठवड्यातून एकदाच काढते, म्हणजे साफसफाई करताना तेव्हा पण हे काढते आठवड्यातून एकदा. भाजीपालाचा आणि ना फ्रीज डीप क्लिनिंगचा ना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.